आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमधील संजोग वाईन शॉप तोडफोड प्रकरणी किशन तमायचे याच्यासह अन्य दोघांवर शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तसेच वाईन शॉपमधील 7,000 रुपयांचं नुकसान करण्यात आलंय, अशी तक्रार मुकेश निरंकारी यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली. अधिक तपास पोलीस करत आहेत. इचलकरंजीतील यशवंत प्रोसेस समोरील असणाऱ्या संजोग वाईन शॉप तोडफोड प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल 8च्या सुमारास किशन तमायचे व त्याच्या अन्य दोन साथीदारांनी येऊन वाईन शॉपमध्ये काउंटरवर असणाऱ्या दारूच्या बाटल्या फेकून कर्मचाऱ्यांना मारहाण करून वाईन शॉपचं 7,000 रुपयांचं नुकसान केलं. तसेच तलवार घेऊन दहशत माजवली. हा सगळा अचानक घडलेल्या प्रकारामुळे तिथे असणाऱ्या अन्य दारू नेण्यासाठी आलेल्यांनी एकच धाव उडाली. तसेच बघ्यांनीही मोठी गर्दी केली होती. काल सकाळी किशन तमायचे हा आपल्या मित्रांसह दारू नेण्यासाठी आला होता. यावेळी किशन याने रस्त्यावरती टू व्हीलर लावली होती. ही टू व्हीलर शहर वाहतूक पोलिसांनी घेऊन गेली. यावेळी किशन याला दारू नेण्यास विलंब झाला, त्यामुळे माझी गाडी शहर वाहतूक पोलिसांनी नेली. शहर वाहतूक पोलिसांनी त्याला दंडही केला. त्याचाच राग मनात धरून किशन तमायचे यांनी त्याच्या अन्य दोन साथीदारांसह काल रात्री 8च्या सुमारास संजोग वाईन शॉपमध्ये येऊन तोडफोड केली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. नवीन कायद्यानुसार वेगवेगळ्या कलमाखाली या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेमुळे इचलकरंजी शहरामध्ये एकच खळबळ माजली होती. सध्या खून, मारामारी, चोरी, खंडणी यासारखे प्रकार शहरात वाढू लागलेत. दुकानदारांना धमकावणं, त्यांच्याकडून पैशाची मागणी करणं असे टपोरी गावगुंड सध्या होऊ लागलेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी अशा गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.